गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. तर हे बघा, ही जिमी आहे. हिची तुम्हाला तीन बेबी दाखवते मी. हे बघा, हे ना सेम जिमीसारखं आहे. म्हणजे हे बघ किती क्यूट आहे. खूप म्हणजे खूप ड्रामा आहे तिघांच्या या अंगामध्ये. एवढे मस्तीखोर आहेत ना. आणि हे जे व्हाईटवाला आहे ना, हे तर खूप म्हणजे खूप, ह्याला तर खूप मस्ती करायला आवडते. किती क्यूट दिसते बघा ना. ओ आणि हे बघा, हे ना, हे थोडं कालपासून ना आजारी आहे, कारण की ह्याचा ॲक्सिडेंट झाला काल नॉर्मल छोटासा. आणि ही दोघं त्यालाच खूप त्रास देतात. ते बघा कसं पळतंय ते, लांब जाते. त्याच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे, तरी मी त्याला स्प्रे मारला त्याच्या पायाला आता, तरी ते नॉर्मल चालतंय आज. काल तर चालतच नव्हतं, झोपून होतं फक्त. आज चालतंय ते. त्याला टॅबलेट्स दिली. य ते बघा कसं हळूहळू हळू कसं चालतंय बघा ते. हे बघा इथं मस्त बेबी पिंक कलरचे रोजेस आलेले आहेत. अबोलीची फुलं बघा किती आलेली आहेत. आणि इथं बघा, तुम्हाला दिसतं का तिथे दोन रेड रोजेस किती भारी दिसतात बघा. लांबूनच स्पॉट होत आहेत डायरेक्ट ते. किती भारी आलेत बघा. खूप भारी आलेत रेड रोज. तर mummy पप्पा आत्ताच शेतामधून आम्हाला रोजच्याला म्हणजे भाजी लागते, विकतची भाजी आवडत नाही, ती लावून आलेली आहे. आई ग काळू, हे पिल्लू, पिल्लू काळ्या.
ए हो तिकडे चल. काळ्याला राग येतोय, काळ्याला राग येतोय, <laughs> काळ्याला राग आला. चला तर आज दोघांचा उपवास आहे, त्यांना खिचडी करायची. आणि आज माझी mummy येणार आहे, तर आमच्या दोघींचा पण उपवास नाही आहे, मम्मीचा आणि माझा. तर मी आमच्या दोघींसाठी पालकची एक रेसिपी करणार आहे आणि चपाती. तर हे बघा, इथे खिचडीची तयारी चालू आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खिचडी साबुदाणाही भिजलेला आहे, पीठ मळून झालेलं आहे माझं. आता खिचडी करून घेते मी.
तर आपल्याला साहित्य लागणार आहे. मी इथं पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून घेतलेले आहेत.
टॅमॅटो घेतलेला आहे एक, एक मी कांदा घेतलेला आहे, बारीक कटिंग करून घेतलेलं आहे इथे. 10 ते 12 इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यालाही बारीक कट केलेल्या आहे. मिरची घेतलेली आहे 2 आणि आपल्याला फोडणीसाठी लागणारी आहे लाल मिरची घेतलेली आहे. आणि हे जे पीठ आहे ना, हे बेसन पीठ आहे, ह्याला थोडंसं मी भाजून घेतलेलं आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे जिरी लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि हळद लागणार आहे, घरगुती मसाला लागणार आहे आणि कांदा लसूण मसाला लागणार आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला पालक आहे ना बारीक कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी पालक बारीक कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. चला तर मग.
तर आता मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळ्या आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं तापलं आहे आता आपल्याला जिरीची फोडणी, जिरे टाकायचे आता. जिरी चांगली तडतडून दिल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. नंतर ह्या 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. नंतर हिरवी मिरची. आता लसूणचा थोडा लाल कलर आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे.
कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, लाल करून घ्यायचा आहे, असा गोल्डन ब्राउनिश करून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला गोल्डन ब्राउनिश झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता मऊ झाला पाहिजे टॅमॅटो. कांदा आणि टॅमॅटो दोन्ही आता शिजलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही स्पायसी करू शकता. आणि थोडासा कांदा लसूण मसाला. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तो. चांगला कलर सुटलेला आहे मसाल्याला, बघा तुम्ही. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे जे आपण रोस्ट केलेलं आहे ते बेसन पीठ टाकायचं आहे. मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर परत आपल्याला पाणी टाकायचं आहे.
त्यात आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आणि जी पालक आहे ती टाकायची. मीठ आपल्याला शेवटी टाकायचे, कारण की पालक शिजून बारीक होते, मिठाचा अंदाज येत नाही. बघा, मिनिटात पालक बारीक झालेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पालक शिजून घ्यायचा आहे. हा घरचा पालक आहे, टेस्टला खूप भारी आहे. काही काहींना पालक आवडत नाही खायला, अशी करून बघा तुम्ही डिश, खातील आवडीने. पालक चांगला पण असतो शरीरासाठी, केसांसाठी खूप चांगला असतो, फायदेमंद असतो पालक. केस गळत नाहीत, केसांना वाढण्यासाठी. थोडंसं पाणी टाकते मी अजून. आता आपल्याला पालक शिजून घ्यायचा आहे.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आणि पालक शिजून घ्यायचा आहे आपल्याला. स्मेल खूप भारी येते भाजीची. मी 5 मिनटं झाकण ठेवणार आहे आता.
काळ्या पण आला माझा. काळू, काय रे पिल्लू, भूक लागली ना तुला? थांबा, तुला चपाती देते खायला.
हे बघा, आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तरीही त्याला खूप भारी सुटलेली आहे. वास तर खूप भारी येतोय. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तर हे बघा, आपलं ताट तयार आहे. पालकाची ग्रेव्ही भाजी राजस्थानी स्टाईल आहे. हे हळदीचं लोणचं आहे, चपात्या आहेत. तर आता हे ताट मी mummy ला देते आणि mummy ला टेस्ट करायला सांगते कसं झालंय सांग. मग mummy review देईल आता भाजी कशी झाली.
mummy माझ्या आता मगाशीच आलेली आहे. तो mummy तिकडे रोजेस बघ किती भारी आलेत.
हा ना, तेच बघते मी. असं मस्त आहे ना.
हम्म.
ते आळूची पानं द्या मला.
हम्म.
भरपूर. हा, सहा मस्त.
चल जेवून घे आणि सांग कशी झाली भाजी. पप्पा आणि आर्यन विरूला काय करतायत? काय करताय? काय करताय? चल जेवून घे, सांग मला कसं झाले भाजी.
मी जेवू, तुला नको?
जेव की तू, मी पण जेवते. कशी झाली सांग टेस्टला.
मस्त झाले, छान झाले.
लोणचं ट्राय कर हळदीचं.
हा ना गं, मस्तच लागते.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली.
मस्त झाले ना?
खूप भारी झाले टेस्टला आणि मम्मीला पण खूप आवडलेली आहे. नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाले. आणि तुम्हाला जर आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.